वावळ साहेब हे अतिशय चांगली व्यक्ती आहे. कारण कसं, आम्ही ज्या वेळेला त्यांच्याकडे रजिस्टर तपासायला जातो, रिपोर्ट घेऊन जातो, त्या त्यावेळेला आम्ही पाहिलेलं आहे ते कधी वर मान करून सुद्धा पाहत नाही, नजरेवर नजर पण देत नाहीत. उलट ते जेव्हा आम्ही रजिस्टर त्यांच्या पुढे ठेवतो तेव्हा ते पटकन सही करून एक मिनिटात आम्हाला बाजूला करतात. आणि खरंच काही जे काही प्रश्न आहेत, ज्या वेळेला 2000पासून मी लायसन माझं रीतशीर खतवते, नोंदवते, तर आजपर्यंत आम्ही पावती ही कुणालाही दिली नाही. तर पावती देणे खूप गरजेचं आहे. तर हे आम्हाला वावळ साहेबांनी सांगितलं. आम्ही सर्व स्टॅम्प व्हेंडरांनी त्यांचं ऐकून 10-12 हजार खर्च केला आणि पावती पुस्तक खरेदी केले. तसं पाहिलं तर पावतीचा काही उपयोग होत नाही. लाखात एखादा पावती मागतो, कारण का तर जे मूल्य आहे ते स्टॅम्प पेपरवर ओरिजिनल दिसतंय 100चा 100ला. तर वावळ साहेबांनी आम्हाला सांगितलं, कायद्यामध्ये पावती देणं गरजेचं आहे, तुम्ही काही करा पण पावती द्या, तरच रजिस्टर तपासतो. तर पावती लिहिल्याशिवाय ते आमचं रजिस्टर तपासत नाही. यावरून आम्ही शहानिशा करतो की त्यांचं कार्य खूप चांगलं आहे आणि रीतशीर आहे आणि खरंचच ते रीतशीर आणि प्रामाणिकपणे काम करतात. आणि त्यांनी जे प्रामाणिकपणे काम केलं नाही, दस्त नोंदवला नाही, म्हणून त्या महिलेने त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
रे नोंदणी महानिरीक्षक कार्यालय, पुणे, महाराष्ट्र राज्य या ठिकाणी वरिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत आहे. शरदचंद्र वावळ यांना मी गेल्या 20 वर्षापासून ओळखतो. त्यांचे घरगुती संबंधही चांगले आहे, त्यांचा स्वभावही मला माहिती आहे. हा असा गुन्हा ते करणारच नाही आहेत. पण ज्या कुणी त्यांच्यावरती हा एका महिलेला पुढं करून गुन्हा दाखल केलेला आहे तो आम्हाला तर अमान्यच आहे. तो गुन्हा सिद्ध होणारच नाही आहे. पण माझी आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना एकच विनंती आहे, हे जे बांडगुळ आहे, ज्याने जो विषारी झाड लावलेलं आहे, त्या झाडाचं मूळ पहिल्यापासून खोडून कायमस्वरूपी नष्ट केलं पाहिजे. ठीक.